लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मित्राची पार्टी सुरू असताना मस्करी केल्याचा राग घेऊन एका मित्राला डोक्यात लोखंडी रॉडनं मारून दुखापत केल्याचा धक्कादायक प्रकार नाशिक रोड परिसरात घडलाय. नितीन शंकर पगारे असं संशयिताचं नाव आहे. तानाजी रघुनाथ जाधव यानं याबाबत फिर्याद दाखल केली आहे. काल बनकर मळ्यात मित्रांची पार्टी सुरू असताना संशयितांनी देखील सहभाग घेतलेला होता. त्यावेळी थट्टा मस्करी सुरू असताना संशयित नितीन पगारे याला राग आला. तो शेजारी बांधकाम सुरू असलेल्या इमारतीतून लोखंडी रॉड घेऊन आला. त्यानंतर त्यानं जाधव यांना रॉडनं मारहाण केली. त्यात जाधव हे जखमी झाले. माझी मजाक करशील तर तुझा बेत पाहिल असा दम देखील यावेळी देण्यात आला. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.